नमस्कार, मी पूनम, माय महानगर लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. जसं की आपल्या सर्वांना माहितीच आहे, सर्वांना उत्सुकता असलेल्या bihar विधानसभा निवडणुकीचं आणि सर्वात महत्त्वाच्या अशा bihar विधानसभा निवडणुकीचं दुसऱ्या टप्प्यातलं मतदान जे आहे ते आता संपलेलं आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंतची जी वेळ होती ती आता संपलेली आहे, पण नेमकं 6 वाजेपर्यंत किती किती टक्केवारीत मतदान झालेलं आहे या संदर्भातली अद्याप जी अधिकृत माहिती आहे ती समोर येण्याची बाकी आहे. परंतु जर का आपण बघायला गेलं तर दुसऱ्या टप्प्यासाठी जे bihar विधानसभा निवडणुकीमध्ये 122 जागांसाठी जे मतदान झालेलं आहे ते 5 वाजेपर्यंत 67.14% इतकं मतदान झालेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे आत्तापर्यंतचं सर्वाधिक असं bihar विधानसभा निवडणुकीचं जे मतदान आहे ते झालेलं आहे. पहिल्या टप्प्याचं जे मतदान होतं bihar विधानसभा निवडणुकीसाठीचं ते मागच्या आठवड्यामध्ये शुक्रवारच्या दिवशी जे आहे ते 6 नोव्हेंबरला झालेलं आहे आणि ते जे मतदान होतं ते तब्बल 121 जागांसाठीचं मतदान होतं. त्या मतदानाची बाबही तितकीच ऐतिहासिक गोष्ट त्यावेळेस घडली आणि ती म्हणजे ते त्या दिवशी जे पहिल्या टप्प्याचं मतदान झालं त्याकरता 64.66% इतकं मतदान, म्हणजे हे सुद्धा आजवरचं सर्वाधिक असं मतदान आहे. त्याच्यामुळे 5 वाजेपर्यंतचं आजचं जे दुसऱ्या टप्प्याचं मतदान होतं ते जे 67.14% इतकं झालेलं होतं. त्याच्यामुळे जे आता आहे तो एकंदरीत जर का आजच्या दिवसाचा म्हणजे दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाचा जर का आपण आकडा राजकीय तज्ज्ञांकडून असंही सांगण्यात येतं की तो 70% अधिकची जी मतदानाची टक्केवारी आहे ती असू शकते. ह्या निवडणुकीमध्ये जे आहे ते खरं बघायला गेलं तर NDA आणि महागठबंधन अशा दोघांमध्ये प्रमुख लढती. कुमार यांचा जो आहे तो जनता दल युनायटेड हा पक्ष होता आणि तिसरा पक्ष जो आहे तो चिराग पासवान म्हणजे अर्थात ram vilas paswan हे अध्यक्ष जे होते त्यांचा जो पक्ष आहे लोजपा म्हणजेच लोक जनशक्ती पार्टी. त्या व्यतिरिक्त सुद्धा जे आहे अन्य काही सहकारी पक्ष सुद्धा NDA सोबत या निवडणुकीमध्ये त्यांच्या सोबतीला होते, त्यांचे सहकारी पक्ष म्हणून होते. आणि त्यासोबतच NDAला ज्यांनी चुरशीची अशी लढत दिलेली आहे तो पक्ष दुसरा म्हणजे महागठबंधन. आणि महागठबंधनमध्ये जर का आपण बघायला गेलं तर पक्ष होते ते RJD अर्थात राष्ट्रीय जनता दल जो लालू प्रसाद यादव यांचा पक्ष आहे आणि त्यासोबत सध्या जर का बघायला गेलं तर त्यांचे जे पुत्र आहेत, त्यांचा जो मुलगा आहे तेजस्वी यादव हे सध्या त्या पक्षाचं नेतृत्व करताना आपल्याला बघायला मिळतात. त्या व्यतिरिक्त काँग्रेस, अत्यंत महत्त्वाचा पक्ष जो राष्ट्रीय पक्ष आहे, त्या व्यतिरिक्त VIP विकासशील इन्सान पार्टी आणि त्या व्यतिरिक्त जे भारतीय कम्युनिस्ट पार्टी, म्हणजे या चौघांनी मिळून महागठबंधनमध्ये निवडणूक लढवली आणि NDA विरुद्ध महागठबंधन अशी जी लढत आहे ती bihar विधानसभा निवडणूक 2025 मध्ये जे आहे ते पाहायला मिळालेली आहे. त्याच्यामुळे जो आता ह्या निवडणुकीचा जो निकाल येणार आहे 14 नोव्हेंबरला, तो नेमका कोणाच्या पारड्यात जाणारं मतदान आहे, कारण की बऱ्याचदा असं झालेलं आहे की हे जे सर्वाधिक असं मतदान होतं त्याचा फायदा जो आहे तो सत्ताधारी पक्षालाच होतो, परंतु यंदाच्या वेळेस जे आहे ते असं सांगण्यात येतंय की हा जो फायदा आहे तो कदाचित जो आहे याचा फायदा महागठबंधनला होऊ शकतो, परंतु आत्ताचे जे कौल हाती येत आहेत, जे आता एक्झिट पोल हाती येऊ लागलेले आहेत, त्या एक्झिट पोलच्या नुसार जे आहे ते अत्यंत म्हणजे एकतर्फी जी लढाई आपण म्हणू शकतो, एकतर्फा मतदान जे म्हणू शकतो, ते NDAच्या पारड्यात जे आहे सर्वाधिक मतांचा जो फायदा, मतदानाच्या टक्केवारीमध्ये जी काही वाढ झालेली आहे त्या वाढत्या टक्केवारीचा, मतदानाच्या टक्केवारीचा फायदा जो आहे तो NDAला पूर्णतः होऊ शकतो, असं आता राजकीय तज्ज्ञांकडून आणि त्यासोबतच जे विविध एक्झिट पोल समोर येऊ लागलेले आहेत त्याच्यानुसार आता ही माहिती समोर येऊ लागलेली आहे. जर का आपण या निवडणुकीच्या अगदी खोलवर जाऊन विचार केला की नेमकं कोणी किती जागा लढवलेल्या होत्या, तर NDAचं जे जागा वाटप झालेलं होतं त्याच्यामध्ये जे आहे भाजपाकडून 101 जागा ज्या आहेत त्या भाजपाने लढवलेल्या होत्या. त्यासोबतच Nitish कुमारांच्या जदयूने ज्या आहेत त्या 101 जागा लढवलेल्या होत्या. लोक जनशक्ती पक्ष ह्या पक्षाने जे आहे त्या 29 जागांवरती निवडणूक लढवलेली होती. त्या व्यतिरिक्त राष्ट्रीय लोक मोर्चा जो आहे त्यांनी 6 जागांवर, हिंदुस्थानी अवाम मोर्चा ह्या पक्षाने सुद्धा 6 जागांवरती, म्हणजे एकंदरीत जर का आपण बघायला गेलं अशा 243 जागांचं जे आहे ते त्या 243 जागांमध्ये NDA कडून जे इतर पक्षांनी ज्या आहे त्या निवडणुका लढवलेल्या होत्या. त्या व्यतिरिक्त जर का महागठबंधन अर्थात काँग्रेस ह्या पक्षाचा वगैरे विचार करायला गेलं तर त्याच्यामध्ये जर का आपण बघितलं तर राष्ट्रीय जनता दल जो तेजस्वी यादव यांचा पक्ष आहे त्यांच्या पक्षाने सर्वाधिक अशा 143 जागांवरती जे आहे ती निवडणूक लढवलेली आहे. काँग्रेसने जे आहे ते 61 जागांवरती निवडणूक लढवलेली आहे. त्या व्यतिरिक्त कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाने 20 जागांवरती, विकसनशील इन्सान पार्टीने 12 जागांवरती जी आहे ती निवडणूक लढवलेली आहे. ह्या सर्व दोघांच्या दोन्ही म्हणजे NDA विरुद्ध महागठबंधन अशी जरी लढत होत असली तरी सर्वांचं लक्ष सुद्धा दुसऱ्या एका आणखी एका पक्षाकडे लागलेलं आहे. तो पक्ष म्हणजे जनसुराज पक्ष. जनसुराज पक्ष हा प्रशांत किशोर यांचा पक्ष आहे. कधी काळी इतर पक्षासाठी सर्वे करणारे प्रशांत किशोर किंवा इतर पक्षांसाठी जे आहे मोर्चे बांधणी करणारे प्रशांत किशोर जे आहेत ते ह्यावेळेस स्वतः ह्या निवडणुकीत उतरले आणि त्यांनी संपूर्ण जे आहे ते 243 जागांवरती निवडणूक लढवलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचं एकंदरीत जर का प्रशांत किशोर यांनी खरं तर बघायला गेलं तर प्रत्येकाच्या म्हणजे मतदारांच्या घरोघरी जाऊन जे आहे ते आपल्या उमेदवारांचा प्रचार केलेला होता, आपल्या उमेदवारांची माहिती लोकांच्या दारोदारी जाऊन पोहोचवलेली होती आणि त्याच गोष्टीमुळे का असेना ह्या निवडणुकीमध्ये ते एक वेगळे आपण म्हणू शकतो एक वेगळं नेतृत्व असं ह्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं. कारण की प्रशांत किशोर हे एक मास्टरमाइंड, आपण एक पॉलिटिशियन मास्टरमाइंड म्हणू शकतो, असे संपूर्ण देशात ओळखले जातात. त्यांची ओळख सुद्धा तशीच आहे, कारण की त्यांच्याकडून जी आकडेवारी जी वर्तवण्यात येते, त्यांच्याकडून जो अंदाज निवडणुकीसंदर्भातला बांधण्यात येतो तो अगदी 99% खरा असतो, असं अनेकदा आपण पाहिलेलं सुद्धा आहे, असं अनेकदा राजकीय तज्ज्ञ जे आहेत त्यांनी सांगितलेलं सुद्धा आहे. परंतु ज्यावेळेस एक स्वतःच पॉलिटिकल सर्वे करणे किंवा एकंदरीत निवडणुकांची मोर्चे बांधणी करणारी व्यक्ती जेव्हा स्वतः निवडणुकांमध्ये उतरते त्याचा परिणाम नेमका काय बघायला मिळतो हे यंदाच्या वेळेस bihar विधानसभा निवडणुकीमधून जे आहे ते संपूर्ण देशाला बघायला मिळणार आहे. खरं जर का बघायला गेलं तर bihar विधानसभा निवडणुकीमध्ये NDA असो किंवा महागठबंधन असो ह्यांच्यातील प्रत्येक नेत्यांनी जे आहे ते अत्यंत शेवटच्या दिवसापर्यंत जे आहे, शेवटच्या क्षणापर्यंत आहे तो प्रचार केलेला होता. ह्याच्यामध्ये पंतप्रधान narendra modi ंनी जो आहे तो रोड शो सुद्धा केलेला होता. त्यांनी या रोड शोच्या व्यतिरिक्त ज्या आहे त्या 14 सभा सुद्धा घेतलेल्या होत्या. त्यासोबतच काँग्रेसचे राष्ट्रीय नेते किंवा लोकसभेचे विरोधी पक्षनेते जे rahul gandhi आहेत त्यांनी एकूण 15 सभा ज्या आहेत त्या या bihar विधानसभा निवडणुकीसाठी घेतलेल्या होत्या. आणि जर का आपण बघायला गेलं तर ह्या ज्या निवडणुकांसाठी ज्या काही त्यांनी सभा घेतलेल्या होत्या आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आणखी एक महत्त्वाचा म्हणजे किल्ला जो लढवला NDA करता भाजपामधून जे केंद्रीय गृहमंत्री आहे किंवा भाजपाचे जे ज्येष्ठ नेते आहेत अमित शहा यांनी, कारण की bihar विधानसभा निवडणुकीच्या दिवसांमध्ये जरी अमित शहा यांचे महाराष्ट्र दौरे जरी सुरू होते तरी सुद्धा ते bihar विधानसभा निवडणुकीसाठी त्या राज्यामध्ये तळ ठोकून होते. ते बरेच दिवस जे आहे ते पूर्णतः म्हणजे त्यांनी जी काही प्रचार सभांची जी धुरा होती ती स्वतःच्या हातात घेतलेली होती. प्रत्येक ठिकाणी जाऊन ते उमेदवारांचा प्रचार करत होते, उमेदवारांसाठी सभा सुद्धा त्यांनी घेतलेल्या आहेत. म्हणजे एकंदरीत जर का बघायला गेलं तर NDA साठी bihar विधानसभा निवडणूक जिंकणं हे अत्यंत असं महत्त्वाचं आहे. bihar विधानसभा निवडणुकीमध्ये जर का आपण बघायला गेलं तर 122 जागांचा म्हणजे 243 जागा आहेत आणि त्या जागांवरती जिंकून येण्याकरता 122 जागांचं जे मॅजिक फिगर आहे त्या मॅजिक फिगर निवडून येणं गरजेचं आहे. सध्याचे जे काही एक्झिट पोल जे आहेत हाती येत आहेत किंवा सध्याचे जे एक्झिट पोल समोर येत आहेत त्या एक्झिट पोलनुसार जर का आपण बघायला गेलं तर NDA जे आहे ते एकतर्फी असं आपण म्हणू शकतो. NDAकडे एकतर्फी मतदान जे आहे ते NDAच्या बाजूने दिसून येत आहे. मी काही पोल्स सांगते, काही एक्झिट पोल्सनुसार जे आहे मॅट्रिक्स INS म्हणून एक जो आहे त्यांनी बांधलेल्या अंदाजानुसार, त्यांनी व्यक्त केलेल्या अंदाजानुसार जे आहे NDAला जे आहे ते 147 ते 167, म्हणजे 122चा जो मॅजिक फिगरचा आकडा आहे त्याच्यापेक्षा अधिक जे आहे ते NDA आपल्याला जाताना दिसतंय. म्हणजे 147 ते 167 जागांच्या मध्ये NDAला जे आहे त्या जागा मिळू शकतात. त्यासोबतच महागठबंधनला जे आहे ते अगदी 70 ते 90 जागा ज्या आहेत त्या महागठबंधनला मिळू शकतात. ह्या सर्व एक्झिट पोलमध्ये नेहमी जी चर्चा होत असते तो आहे चाणक्य यांचा एक्झिट पोल. त्या चाणक्याच्या एक्झिट पोलनुसार जे आहे NDAला 130 ते 138च्या मध्ये जे आहे त्या जागा मिळू शकतात अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्या व्यतिरिक्त जे आहे 100 ते 108 जागा ज्या आहेत त्या महागठबंधनला मिळू शकतात असं सांगण्यात येत आहे. पोल डायरीज या एक्झिट पोलनुसार जे आहे ते 184 ते 209 ह्या दरम्यानच्या ज्या जागा आहेत त्या NDAला मिळू शकतात. त्या व्यतिरिक्त महागठबंधनला जे आहे ते 32 ते 49च्या मध्ये जागा मिळू शकतात अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. प्रजापोल अनालिटिक्स म्हणून यांनी जो काही त्यांचा अंदाज व्यक्त केलेला आहे त्यानुसार NDAला त्यांनी थेटपणे 186 जागा मिळू शकतात असं सांगितलेलं आहे, तर महागठबंधनला 50 जागा मिळू शकतात आणि त्या व्यतिरिक्त जे इतर आहेत म्हणजे अन्य जे आहेत अपक्ष जे आहेत त्यांना 7 जागा मिळू शकतात असा त्यांनी अंदाज व्यक्त केलेला आहे. पोलस्ट्रॅट म्हणून जे आहे त्यांनी NDA करता 133 ते 148 मध्ये त्यांना जागा मिळू शकतात अशी एक आकडेवारी अंदाज व्यक्त केलेला आहे. त्या व्यतिरिक्त महागठबंधनकडून जे आहे ते 87 ते 102 महागठबंधनसाठी 87 ते 102 ह्या दरम्यानच्या जागा मिळू शकतात असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. TIF रिसर्चकडून जे आहे ते NDAसाठी 145 ते 163चा जो जागा आकडेवारी जी आहे जी विधानसभा निवडून येण्याची जी आकडेवारी आहे ती दाखवण्यात आलेली आहे. त्याशिवाय महागठबंधनसाठी जे आहे ते 76 ते 95 ही आकडेवारी व्यक्त करण्यात आलेली आहे. जर का आपण बघायला गेलं एकंदरीत हा सर्व जे काही मी आता पोल एक्झिट पोल आपल्याला सांगितलं त्यानुसार जे आहे ते NDAला एक अंदाजे आपण म्हणू शकतो 156 ते 170च्या मध्ये ज्या जागा आहेत त्या मिळू शकतात. त्या व्यतिरिक्त महागठबंधनला जे आहे ते 68 ते 80 मध्येच्या ज्या जागा आहेत त्या मिळू शकतात. एकंदरीत जर का आपण हे सर्व एक्झिट पोल किंवा bihar विधानसभा निवडणुकीसाठीची मतदानाची जी वाढती टक्केवारी आहे त्याचा जर का विचार केला तर त्यानुसार सध्याच्या क्षणाला तरी ह्यावेळी तरी NDA अर्थातच भाजपा प्रणित जे पक्ष आहेत, भाजपासोबतचे जे पक्ष आहेत त्यांना जे आहे ते त्यांचा विजय ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे आहे ते निश्चित असू शकतो असंच सध्याच्या वेळेला जे आहे ते सांगण्यात येते. त्याच्यामुळे 14 नोव्हेंबरला जी काही जे काही आकडेवारी समोर येणार आहे, कोणी किती जागा जिंकल्या आहेत ती माहिती जेव्हा समोर येईल त्यावेळेस नक्कीच सर्व म्हणजे जे विजयी उमेदवार असतील किंवा जे पराभूत उमेदवार असतील त्यांना आश्चर्याचा धक्का जो आहे तो निश्चितच बसणार आहे. परंतु सध्याच्या क्षणाला जे आहे ते NDA हा bihar विधानसभा निवडणुकीमध्ये एकतर्फी आपली सत्ता जी आहे bihar राज्यामध्ये जी आहे ती एकतर्फी सत्ता म्हणजे Nitish kumar यादव यांची सत्ता जी आहे ती स्थापन होताना पाहायला मिळते. ज्यावेळेस NDA कडून त्यांच्या या युतीची घोषणा करण्यात आलेली होती त्यावेळी त्यांच्याकडून Nitish kumar जे आहे त्यांच्याकरता तेच हे आमचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील असं घोषित करण्यात आलेलं होतं. आणि त्या व्यतिरिक्त जर का आपण महागठबंधनचा विचार करायला गेलो तर काँग्रेस आणि त्या इतर सर्व पक्षांकडून जे आहे ते तेजस्वी यादव यांचीच मुख्यमंत्री म्हणून एक जे आहे घोषणा करण्यात आलेली होती. म्हणजे जर का आमची सत्ता आली तर आमच्या पक्षाकडून जे आहे, आमच्या महागठबंधनकडून जे आहे ते तेजस्वी यादव जे आहेत तेच मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील असं सांगण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळे जर का आपण बघायला गेलं तर ह्या वाढत्या टक्केवारीचा, कारण की bihar विधानसभा निवडणुकीमध्ये आजपर्यंत जी आहे ती इतक्या मोठ्या प्रमाणात जी आहे ती मतदान कधीच झालेलं नव्हतं असं तिथल्या लोकांकडून सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. राजकीय तज्ज्ञांना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसलेला आहे की bihar विधानसभा निवडणुकीमध्ये जर का आपण बघायला गेलं तर इतक्या मोठ्या प्रमाणात जे आहे ते मतदान वाढलं कसं, ह्याचा सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. त्याच्यामुळे वाढत्या मतदानाच्या टक्केवारीमुळे ह्याचा NDAला कुठे ना कुठेतरी नक्कीच फायदा होऊ शकतो असं सध्याच्या घडीला तरी सांगण्यात येत आहे. त्याच्यामुळे जर का आपण ह्या सर्व गोष्टींचा विचार करायला गेलो किंवा ह्या सर्व गोष्टी आपण जर का बघायला गेलो तर सध्याच्या क्षणाला जे आहे ते Nitish kumar जे आहेत ते कुठे ना कुठेतरी पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनताना लोकांना पाहायला मिळत आहेत किंवा सध्या तरी जे आहेत तेच ह्या निवडणुकीमध्ये वर्चस्व गाजवताना पाहायला मिळत आहे. परंतु दुसरीकडे जर का आपण बिहारमधला इतर गोष्टींचा विचार केला तर बिहारमध्ये जे आहे ते यंदाच्या वेळेस तरुणाईचं टक्के मतदान जे आहे ते मोठ्या प्रमाणात होतं. तरुणाई मोठ्या संख्येने जे आहे ते मतदानासाठी रस्त्यावर उतरलेली होती. बरेचसे जे मतदान केंद्र होते त्या ठिकाणी सुद्धा तरुणाई आलेली पाहायला मिळत होती. त्यावेळी सुद्धा तिकडे बराचसा गोंधळ पाहायला मिळाला, कारण की ज्यावेळेस पहिल्या टप्प्यातलं मतदान जे आहे 6 तारखेला पार पडलेलं होतं त्यावेळेस जर का बघायला गेलं तर अनेक तरुणाईकडून जे आहे ते तक्रार दाखल करण्यात आलेल्या होते की आमचं मतदान झालेलं नाहीये किंवा आमचं नावच या यादीमध्ये आम्हाला पाहायला मिळालेलं नाहीये, नेमका असा घोळ का झालेला आहे, असे अनेक प्रश्न जे आहेत ते त्या तरुण मतदारांनी जे आहे ते उपस्थित केलेले होते. त्याच्यामुळे bihar विधानसभा निवडणुकीमध्ये तरुणाईचं मतदान जे आहे ते सर्वांचं केंद्रबिंदू बनलेलं आहे. एक लक्ष केंद्रित त्या मतदारांनी जे आहे ते केलेलं आहे. कारण की बिहारमधला सर्वात मोठा जो बेरोजगारीचा मुद्दा आहे तो ह्या तरुणाईकडून वारंवार लावून धरण्यात आला. कारण की ज्या ज्यावेळी या तरुणाईने आपलं मत व्यक्त केलं त्यावेळेस त्यांनी केवळ एकच गोष्ट सांगितलेली होती की आम्हाला आमच्या बिहारमध्ये जे आहे ते इतर राज्यांमध्ये जाऊन आम्हाला जॉब करायचं नाही, आम्हाला इतर राज्यांमध्ये पलायन करून तिथे नोकऱ्या करायच्या नाही आहेत, पण आम्हाला आमच्या राज्यांमध्ये जे आहे नोकरी हवी आहे. त्याच्यामुळे जे सरकार आम्हा तरुणाईला आश्वासित करतंय की आम्ही तुम्हाला नोकरी देऊ, ते सरकारच आम्हाला यंदाच्या वेळेस जे आहे ते आमच्या राज्यामध्ये हवं आहे. परंतु आता 14 नोव्हेंबरला नेमकं बिहारमध्ये कोणाची सत्ता येते, त्या खुर्चीवरती पुन्हा एकदा जे आहे ते Nitish kumarच बसतायत का, की यंदा बिहारमध्ये काही परिवर्तन बघायला मिळतंय, बिहारच्या निवडणुकीमध्ये काही वेगळा असा कौल लोकांकडून देण्यात आलेला आहे का, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पाहणं अत्यंत असं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की गेल्या बऱ्याच दिवसांपासून जे आहे ते bihar विधानसभा निवडणुकीची चर्चा सुरू आहे. bihar विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं कोण बाजी मारणार, बिहारमध्ये नेमकी कोणाची सत्ता येणार, यांसारखे अनेक प्रश्न जे आहेत ते आता तिथल्या नागरिकांसोबतच संपूर्ण देशाला ह्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यात किंवा नेमकी तिथे सत्ता कोणाची येते हे जाणून घेण्यामध्ये आता उत्सुकता लागलेली आहे. सध्या तरी संध्याकाळी सायंकाळी 6 वाजेपर्यंत जे आहे ते निवडणुकीची मतदानाची आकडेवारी जी आहे ती समोर आलेली नाहीये. त्याच्यामुळे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जी 67% आकडेवारी होती ती आता 6 वाजेनंतर 70% वरती सुद्धा जाऊ शकते असं सांगण्यात येत आहे. संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत जे आहे ते खरं तर बघायला गेलं तर तिथे मतदानाची वेळ वाढवण्यात आली, कारण की अनेक मतदान केंद्र अशी सुद्धा आहेत ज्या ठिकाणी अजून सुद्धा मतदार जे आहेत ते आपली रांग लावून आहेत, ते त्या मतदारांना आपलं मतदान करायचं आहे. ज्याच्यामुळे अजून तरी निवडणूक आयोगाकडून ह्या संदर्भातली कोणतीही अधिकृत आकडेवारी जी आहे ती समोर आलेली नाहीये. परंतु जे 6:30 पर्यंत आता त्याच्यानंतर म्हणजे 6:30 नंतर जे एक्झिट पोल समोर येऊ लागलेले आहे त्या एक्झिट पोलमध्ये जर का आपण बघायला गेलं तर NDAला जे आहे ते एकतर्फी असं बहुमत मिळताना बघायला मिळत आहे. ह्या बहुमताची आकडेवारी जर का आपण बघायला गेली तर ती अत्यंत म्हणजे 170च्या आसपास जे आहे ते NDAला बहुमत मिळत आहे असं एक्झिट पोलनुसार जे आहे ते सध्या सांगण्यात येत आहे. त्याच्यामुळे ज्यावेळेस निवडणूक आयोगाकडून जे आहे ते नेमकं आजच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये नेमकं किती मतदान झालेलं आहे, किती मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे ती माहिती समोर येईल. त्यानंतर जे आहे ते ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती हळूहळू मिळायला सुरुवात होतील. सध्या जर का बघायला गेलं तर bihar विधानसभा निवडणुकीमध्ये आमचाच विजय होईल असं ज्यावेळेस पहिल्या टप्प्यातलं मतदान पार पडलेलं होतं त्यावेळेस पंतप्रधान narendra modi यांनी एक पोस्ट केलेली होती आणि त्या पोस्टमधूनच त्यांनी सांगितलेलं होतं की बिहारमध्ये जेवढं जास्त मतदान होणार तेवढा सर्वाधिक जो फायदा आहे तो आम्हा NDAला होणार आहे. त्याच्यामुळे बिहारमधली वाढती मतदानाची टक्केवारी आणि NDAच्या सरकारला मिळणारं बहुमत हे अत्यंत जवळ असं येणारं एक समीकरण आहे असं पंतप्रधान मोदींनी सुद्धा सांगितलेलं होतं. आणि एकंदरीत जर का बघायला गेलं तर NDAतले सर्वच जे पक्ष आहेत ते अत्यंत सकारात्मक पद्धतीने आपली बाजू मांडताना आता सध्या बघायला मिळतात. अत्यंत सकारात्मक पद्धतीने पुन्हा एकदा आमचीच सत्ता बिहारमध्ये येणार, बिहारच्या जनतेचा कौल हा आमच्याच बाजूने आहे असं आता त्यांच्याकडून जे आहे ते स्पष्टपणे सांगण्यात येत आहे. जर दुसरीकडे आपण महागठबंधनचा विचार करायला गेलो तर महागठबंधनकडून जे आहे ते ह्याबाबत फारसं काहीच बोलण्यात येत नाहीये, त्यांच्याकडून ह्याबाबत कुठलंही मत किंवा कोणतीही प्रतिक्रिया समोर येत नाहीये. त्याच्यामुळे ह्याचा कुठे ना कुठेतरी जो फायदा आहे तो सध्या NDA घेताना बघायला मिळते. NDA कडून आपली बाजू तितक्याच सक्षमपणे मांडण्यात येते. या निवडणुकीमध्ये भाजपाने एक अत्यंत मोठी गोष्ट अशी केलेली होती की अनपेक्षित अशा लोकांना जे आहे त्या भाजपाकडून असो किंवा NDA कडून असो उमेदवारी जाहीर करण्यात आलेली होती. आणि त्यातलंही सर्वात महत्त्वाचं नाव म्हणजे ज्या नावाची बऱ्याच दिवस अशी चर्चा सुरू होती ते म्हणजे अलीनगर या विधानसभा मतदारसंघामधला भाजपाने उमेदवारी दिलेली गायिका मैथिली ठाकूर हिचं नाव. ह्या क्षणाला मैथिली ठाकूर हिचा विषय काढणं ह्यासाठी अत्यंत गरजेचं आहे कारण की अत्यंत कमी वयाची उमेदवार जी आहे ती भाजपाकडून देण्यात आलेली होती. 25 वर्ष असलेली मैथिली ठाकूर ही सर्वांना जे आहे संपूर्ण देशात जे आहे ती एक गायिका म्हणून माहिती आहे. परंतु ह्याच मैथिलीने जेव्हा भाजपाचे जे केंद्रीय नेतृत्व करणारे जे नेते आहेत, केंद्रीय नेतृत्वांची जेव्हा तिने भेट घेतलेली होती, तिने त्यांच्याकडे जाऊन जे विनोद तावडे यांची तिने भेट घेतलेली होती त्यावेळेस तिने त्या ठिकाणी जाऊन त्यांना निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली होती आणि त्याच्या अगदी आठवड्याभरातच जे आहे ते मैथिली ठाकूरच्या नावाची भाजपाकडून त्यांच्या अलीनगर म्हणजे बिहारमधल्या अलीनगर विधानसभेमधून जी आहे ती घोषणा करण्यात आली. ह्यावेळेस बरेचसे जे व्हिडिओ आहेत किंवा मैथिली ठाकूर संदर्भातला मैथिली ठाकूरने जो तिच्या विधानसभा मतदारसंघामध्ये जो काही प्रचार केलेला होता त्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले, पण त्यावेळेस तिला ट्रोल सुद्धा तितकंच केलं गेलं आणि त्यानंतर लोकांनी हे सुद्धा म्हटलं की भाजपाने अशा लोकांना यावेळेस उमेदवारी दिलेली आहे ज्यांना राजकारणातला रस सुद्धा माहिती नाही आहे. ह्याबाबत जे आहे लोकांनी नाराजी सुद्धा व्यक्त केलेली होती, पण काही लोकांनी जे आहे अत्यंत सकारात्मक पद्धतीने एक तरुण नेतृत्व जे आहे ते आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये येणार आहे, त्याच्यामुळे आमच्या ज्या नेमक्या समस्या आहेत त्या लोकांना कळतील, आमच्या समस्या सोडवण्यामध्ये हे तरुण उमेदवार जे आहेत ते नक्कीच प्रयत्नशील राहतील आणि त्यांच्याकडून पूर्णतः आमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल, असं जे एक पॉझिटिव्हली जे आहे ते लोक सांगत होते. त्याच्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये जे आहे NDA अर्थात NDA विरुद्ध महागठबंधन ही लढत पाहणं महत्त्वाचं तर ठरणारच आहे. पण त्यासोबतच जर का आपण अलीनगर या विधानसभेचा विचार करायला गेलो तर त्या विधानसभा मतदारसंघाकडे सुद्धा लोकांचं विशेष असं लक्ष राहणार आहे. पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली गायिका मैथिली ठाकूर ही विजयी होते की नाही हे पाहणं सुद्धा लोकांना अत्यंत महत्त्वाचं वाटणार आहे. कारण की आजपर्यंत गायिका म्हणून लोकांचं मन जिंकणारी मैथिली ही लोकांची मतं जिंकू शकते का नाही हे पाहणं सध्या महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी मी पुन्हा एकदा सांगते की संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जे आहे बिहारमध्ये दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी 67.14% इतकं जे आहे ते मतदान झालेलं आहे. त्याच्यामुळे हा आकडा, मतदानाच्या टक्केवारीचा आकडा जो आहे तो 70% वरती जाऊ शकतो आणि तो अत्यंत मोठा आकडा असेल. आजवर हे कधीच बिहारमध्ये घडलेलं नव्हतं, ते पहिल्यांदा जे आहे ते बिहारमध्ये घडणार आहे की 70% अधिक मतदान जे आहे ते बिहारमध्ये होणार आहे. त्या व्यतिरिक्त जर का आपण बघायला गेलं तर 122 जागा जो मॅजिक फिगरचा आकडा आहे, म्हणजे 243 जागांपैकी बहुमतासाठी जो 122 जागांचा मॅजिक फिगरची जी आकडेवारी हवी आहे ती सध्या जे एक्झिट पोल समोर येत आहेत विविध संस्थांचे, त्यांच्यानुसार जे आहे ते NDAकडे जे आहे ते बहुमत गेलेलं आहे. NDAची सत्ता पुन्हा एकदा bihar राज्यामध्ये बघायला मिळणार आहे आणि वाढत्या टक्केवारीचा जो मतदानाच्या टक्केवारीचा जो फटका आहे तो महागठबंधनात अर्थातच जर का आपण बघायला गेलं महागठबंधनला म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रीय जनता दल आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया ह्या पक्षांना बसताना बघायला मिळणार आहे. bihar विधानसभा निवडणुकीच्या 14 नोव्हेंबरपर्यंत, 14 नोव्हेंबरच्या दिवशी नेमका काय निकाल लागतो, बिहारमध्ये कोणाची सत्ता येते, ह्या सर्व गोष्टींकडे जे आहे ते आपण लक्ष देणारच आहोत. परंतु सध्याच्या या क्षणाला bihar विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात नेमकं किती मतदान झालेलं आहे ह्याबाबत व राज्यातल्या इतर घडामोडी संदर्भात जे आहे माहिती जाणून घेण्याकरता आपण आमच्या माय महानगर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यासोबतच फॉलो करायला विसरू नका व या bihar विधानसभा निवडणुकीसोबतच राज्याच्या प्रत्येक अपडेटसाठी आपण आमच्या mymahanagar.comला फॉलो करायला.